पाहुणं, लग्न बस्ता काढायचा तर रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा, लग्न बस्ता व आहेरासाठी प्रसिद्ध ठिकाण. लग्नाचे शालू व सूट शेरवानी भरपूर व्हरायटीमध्ये. Kanjeevaram, Banarasi, Bangalore silk, Madurai silk, Calcutta cotton full व्हरायटीत उपलब्ध. होलसेलपेक्षाही कमी किमतीत. नवरदेव कलेक्शन स्वतंत्र विभाग. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी kurta, safari, branded shirt pant नवरदेवासाठी खास कलेक्शन. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. आहेरासाठी जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. आहेरी साड्या, शर्ट पॅन्ट जोडी, टॉवेल टोपी, फेटा होलसेल दरात उपलब्ध. सोबतच खरेदीवर आकर्षक गिफ्ट.
सहकारी संस्थांच्या तुलनेत खाजगी संस्थांची संख्या वाढत चालली आहे, ही चिंतेची बाब आहे. सहकार टिकवणं आवश्यक आहे. सहकार टिकवण्यासाठी गुलाबराव पाटील यांचा पथदर्शी मार्ग प्रेरणादायी ठरेल, असे मत राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केले आहे. सहकार तीर्थ स्वर्गीय गुलाबराव पाटील जन्मशताब्दी वर्षाचा सांगता समारंभ तरुण भारत स्टेडियमवर पार पडला. यावेळी शरद पवार बोलत होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे प्रभारी HK Patil होते. शरद पवार म्हणाले, आता सहकाराला पूर्वीचे दिवस राहिले नाहीत. सहकारी संस्था कमी होत आहेत, त्यांच्या जागी खाजगी संस्था काम करू लागल्या आहेत. सुरुवातीचा काळ खाजगी साखर कारखान्यांचा होता, मात्र यशवंतराव चव्हाण यांच्या नेतृत्वात राज्यातील नेत्यांनी सहकारी कारखाने वाढवले. आता खाजगी कारखान्यांची संख्या वाढत चालली आहे. सहकाराच्या बाजूने जायचे असेल तर वसंतदादा, गुलाबराव पाटील, राजाराम बापू यांच्यासारखे नेतृत्व पुन्हा सहकाराला मिळणं गरजेचं असल्याचं मतही त्यांनी व्यक्त केलंय.
तर राज्यातील सहकार क्षेत्र कमकुवत करण्याचं षडयंत्र केंद्र शासनाकडून सुरू असल्याची टीका काँग्रेसचे प्रभारी HK Patil यांनी केलंय. सहकार तीर्थ गुलाबराव पाटील जन्मशताब्दी वर्षाचा सांगता समारंभ तरुण भारत स्टेडियमवर पार पडला. यावेळी HK Patil बोलत होते. HK Patil पुढे म्हणाले, आता सहकार चुकीच्या दिशेने चाललाय. सहकार खात्याने 1,50,000 कोटी रुपये शासनाकडे वळते केलेत. हे सहकार कमकुवत करण्याचं षडयंत्र आहे. या विरोधात आवाज उठवायला हवा. maharashtra हा सहकाराची काशी आहे. ज्या क्षेत्रात सहकार नाही त्या राज्यांची प्रगती झालेली नाही, हे सत्य आहे. हे प्रत्येक राजकर्त्यांनी, धोरणाकर्त्यांनी लक्षात ठेवायला हवं. सहकार क्षेत्राला खूप मोठं योगदान सांगलीतील नेत्यांनी दिलंय. ज्यांना सहकाराचा काहीच गंध नाही असे लोक सहकाराची काशी असणाऱ्या maharashtraत येऊन सहकारावर बाष्कळ बोलू लागले. तशी टीका केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांचं नाव न घेता त्यांनी केली आहे. सहकार मोडण्याचा यांचा उद्देश असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाअंतर्गत चांदोली अभयारण्यातील 5 रान गव्यांचा विषबाधेने मृत्यू झाल्याने वन खात्यात खळबळ उडाली आहे. रिळे येथील पाटील दरा परिसरात वन खात्याच्या जागेत सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास गव्यांचे मृतदेह आढळून आले. हे गवे 1.5 ते 6 वर्ष वयोगटातील असून त्यामध्ये 3 मादी आणि 2 नर आहेत.
रिळे येथे 5 गवे मृत झाल्याची माहिती वन खात्यास मिळताच वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने धाव घेतली. गव्यांचे मृतदेह सडलेल्या अवस्थेत असल्यामुळे जागेवरच शवविच्छेदन केलं. प्राथमिक तपासणी अहवालात गव्यांचा मृत्यू हा विषबाधेने झाला असल्याचं स्पष्ट झालंय. सरपंच बाजीराव सकपाळ, पोलीस पाटील सुधीर पवार यांच्या उपस्थितीत शवविच्छेदनानंतर मृत गवा शवांचे दहन करण्यात आले. चांदोली अभयारण्यातील वन्यजीव प्राण्यांचा उपद्रव सातत्याने सुरू असून शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होते. बिबट्यांच्या हल्ल्याच्या दररोज घटना घडतात, यामुळे शेतकरी आणि नागरिक यांच्यामध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झाले. या घटनेने चांदोली अभयारण्यातील कुंपणाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. वरिष्ठांनी याबाबत शासन दरबारी पाठपुरावा करून प्रश्न मार्गी लावण्याचं गरजेचं आहे, अशी मागणी शेतकरी आणि नागरिक यांनी सातत्याने केली आहे.
miraj त धनुष्यबाण चिन्हाच्या निकालावरून शिवसेनेचे दोन्ही गट आमने सामने आले. दोन्ही गटात यावेळी जोरदार बाचाबाची आणि घोषणाबाजी झाली. त्यामुळे miraj त काही काळ तणाव निर्माण झाला होता. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून झालेल्या निकालात धनुष्यबाण चिन्ह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाला मिळाल्याने miraj त उद्धव ठाकरे गट आंदोलन करण्यासाठी महाराणा प्रताप चौक या ठिकाणी जमला होता. तर दुसऱ्या बाजूला बाळासाहेबांची शिवसेना हा गट देखील जमला आहे. दोन्ही गटांची समोरासमोर घोषणाबाजी सुरू झाली. तणाव वाढत असताना पोलिसांनी वेळीच घटनास्थळी येऊन मध्यस्थी करत वाद मिटवला. आले रे आले गद्दार आले, आले रे आले धनुष्यबाण चोर आले अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. दोन्ही गट आमने सामने आल्याने पोलीस बंदोबस्त वाढवला होता. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे निष्ठावंत शिवसैनिक महाराणा प्रताप चौकात मोठ्या संख्येने जमा झाले. केंद्रीय निवडणूक आयोगाचा जाहीर निषेध, हुकुमशाही मोदी सरकारचा जाहीर निषेध अशा जोराच्या घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला.
मोबाईल आणि दुचाकी वाहन चोरट्याला miraj शहर गुन्हे प्रकटीकरणाच्या पोलिसांनी जेरबंद केले. मीरासाहेब उरूस असलेल्या परिसरात गस्त घालत असताना जवाहर चौकात संशयित इसम मिळून आला. त्याला ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता 3 मोटारसायकली आणि 12 मोबाईल चोरी केल्याचं त्यानं कबूल केलंय. योगेश श्रीमंत कांबळे असं चोरट्याचं नाव असून त्याला अटक करण्यात आली आहे. miraj शहर पोलीस ठाणे तसेच महात्मा गांधी पोलीस ठाणे या हद्दीतील चोरी झालेल्या मोटारसायकलींचे गुन्हे उघडकीस आलेत. योगेश कांबळे यांनी चोरलेले 12 मोबाईल त्याने कुठून चोरले हे कळालं नसून पोलीस मोबाईल मालकांचा शोध घेत आहेत. पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजीव झाडे, पोलीस उपनिरीक्षक Shrikant Vasudev, police head constable Vishnu Kale, Prithviraj Kamble, Sachin Sandi, Nagesh Masal, Gajanan Birajdar, Amol Karpe, Dilip Parit यांनी गुन्हे उघडकीस आणले. तत्कालीन मुख्यमंत्री डॉक्टर अतुल्य यांच्या मंत्रिमंडळात स्थान दिले नव्हते. त्यावेळी स्वर्गीय गुलाबराव पाटील हे पक्षाचे अध्यक्ष होते. त्यांनी मंत्रिमंडळात स्थान देण्यासाठी हट्ट धरला होता. त्यांच्यामुळे स्थान मिळालं आणि परत मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचलो. त्यामुळे स्वर्गीय गुलाबराव पाटील यांना कधीही विसरू शकणार नाही असे गौरवोद्गार माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी काढले.
गुलाबराव पाटील जन्मशताब्दी वर्षाचा सांगता समारंभ तरुण भारत स्टेडियमवर पार पडला. यावेळी माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना सामाजिक योगदानाबद्दल आणि बँकिंग तज्ज्ञ विद्याधर अनास्कर यांना बँकिंग क्षेत्रातील कामगिरीबद्दल तर ऋणानुबंध पुरस्काराने शरद पाटील आणि रामभाऊ घोडके यांना सहकार तीर्थ गुलाबराव पाटील पुरस्काराने गौरवण्यात आले. माजी केंद्रीय मंत्री राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण करण्यात आले. सुशीलकुमार शिंदे यांच्याबद्दल किस्से सांगताना शरद पवार म्हणाले, मी आणि सुशीलकुमार शिंदे कोणत्या महत्त्वाच्या गोष्टीवर चर्चा करायची असेल तर ते जेवणापूर्वी करत होतो, कारण शिंदे यांनी जेवण केलं की त्यांना लगेच झोप येते, त्यांना झोप आवरत नव्हती, त्यामुळे महत्त्वाच्या गोष्टी मी जेवणापूर्वी त्यांच्याशी बोलत असल्याचा किस्सा शरद पवार यांनी सांगितला. शिवाय शिंदे किती वेळा मुख्यमंत्री झाले असे शरद पवार यांनी विचारल्यानंतर शिंदे यांना एक वेळा झालो, आता बास, आता प्रदेशाध्यक्ष व्हायचं नाही, हा धागा पकडत पवार यांनी तुमच्यात काही सांगता येत नाही अशी मिश्किल टिप्पणी केली. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय दर्जा द्या, मानधनवाढीच्या आश्वासनांची पूर्तता करा, पूरक पोषण आहाराच्या दरात वाढ करण्यासह प्रलंबित मागण्यांसाठी जिल्ह्यातील 5000 कर्मचारी सोमवारपासून बेमुदत संपावर गेलेत. पहिल्या दिवशी 3000 अंगणवाड्यांना टाळे लागल्याचं दिसून आलं. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे प्रश्न तातडीने मार्गी लावण्याच्या मागणीसाठी जिल्हा परिषदेसमोर आंदोलन करण्यात आलंय. सर्वोच्च न्यायालयाने अंगणवाडी सेविका, मदतनीस या शासनाच्या कर्मचारी आहेत, त्यांना मिळणाऱ्या मोबदल्यास मानधन नाही तर वेतन आहे असा निर्णय दिलाय. शिवाय अंगणवाडी कर्मचाऱ्यांची पदे ही कायद्याने निर्माण केलेली असून अंगणवाडी कर्मचारी वर्षानुवर्षे कार्यरत आहेत, त्यामुळे त्यांना शासकीय वेतन श्रेणी, भत्ते, सेवा समाप्ती लाभ पूर्वलक्षी प्रभावाने देण्यात यावेत. याची अंमलबजावणी होईपर्यंत या कर्मचाऱ्यांना सध्याच्या वेतनात 12,000 रुपयांची अंतरिम वेतनवाढ देण्यात यावी असं म्हटलंय, परंतु त्याकडे दुर्लक्ष केलं जाते. रिक्त जागा त्वरित भरा, मदतनीस आणि सेविकांची मुख्य सेविका पदी पदोन्नती द्या, पदोन्नतीनुसार भरती करा, आजारपणाची भर पगारी रजा द्या अशा विविध मागण्या करत 5000 कर्मचारी बेमुदत संपावर गेले. सांगलीतील वानलेसवाडी हायस्कूलमधील तब्बल 30 विद्यार्थ्यांना पोषण आहारातूनच विषबाधा झाल्याचे पुणे येथील प्रयोगशाळेतील अहवालातून स्पष्ट झाले. या प्रकरणी हौसाबाई तातोबा रुपनर या बचत गटास काळ्या यादीत टाकून योग्य ती कारवाई करण्यासाठी अहवाल महापालिका आयुक्तांना पाठवल्याची माहिती जिल्हा परिषद प्राथमिकचे शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांनी दिली आहे. गत महिन्यात वानलेसवाडी हायस्कूलच्या 30 विद्यार्थ्यांना विषबाधा झाली होती. यानंतर संबंधित शाळेला पुरवठा झालेल्या पोषण आहारातील आमटी आणि भाताचे नमुने तपासणीसाठी पुणे येथील शासकीय प्रयोगशाळेत पाठवले होते. या तपासणीचा अहवाल आज जिल्हा परिषदेकडे मिळाला. यामध्ये भात व आमटी तसेच कोरडा हरभरा याचे अहवाल पॉझिटिव्ह आले. या अन्नामध्ये विद्यार्थ्यांना विषबाधा होईल असे अंश आढळून आले. त्यामुळे हौसाबाई तातोबा रुपनर या बचत गट दोषी आढळून आला. या बचत गटास काळ्या यादीत टाकण्यात येणार आहे. संबंधित बचत गटाच्या व्यवस्थापनावर पुढील कारवाईसाठी अहवाल महापालिका आयुक्तांकडे पाठवलाय. अन्न व औषध प्रशासन नियमावली 2006 मधील तरतुदीनुसार संबंधित बचत गटावर कठोर कारवाई होणार आहे असंही शिक्षणाधिकारी गायकवाड यांनी म्हटलंय.
चिंतामणी नगरमधील साईनगर डीपी रस्ता विकसित करावा या मागणीसाठी मदनभाऊ पाटील युवा मंचच्या वतीने महापालिकेवर मोर्चा काढण्यात आलाय. दरम्यान याबाबत बैठक घेऊन महिन्यात रस्त्याचा प्रश्न मार्गी लावू अशी ग्वाही उपायुक्त राहुल रोकडे यांनी दिली असल्याचे मंचचे अध्यक्ष आनंदा लेंगरे यांनी सांगितलंय. युवा मंचचे जिल्हाध्यक्ष आनंदा लेंगरे, नगरसेविका शुभांगी साळुंके यांनी मोर्चाचं नेतृत्व केलं. येथील राजवाडा चौकातून मोर्चा सुरुवात झाली. मोर्चा महापालिकेच्या प्रवेशद्वारामध्ये अडवण्यात आला. उपायुक्त राहुल रोकडे यांना निवेदन देण्यात आले. लेंगरे म्हणाले, गेल्या 35 वर्षापासून या डीपी रस्त्याचे घोंगडे भिजत पडले. माधवनगर रोड ते रेल्वे अंडरपास हा रस्ता आहे. 80 फुटी असलेला रस्ता आतापर्यंत केवळ 60 फूटच विकसित करण्यात आलाय. उर्वरित 20 फूट रस्त्यासाठी खाजगी भूसंपादनाची गरज आहे. रेल्वे रुळा समांतर जाणारा हा रस्ता विकसित झाल्यास माधवनगर रस्त्यांवरील वाहतुकीचा ताण कमी होणार आहे. miraj औद्योगिक वसाहत, कुपवाड, लक्ष्मी मंदिर, अभयनगर या सर्व भागातील वाहतूक या रस्त्याने होण्यास मदत होईल. त्यामुळे रस्ता तातडीने विकसित करण्यात यावा अशी मागणी लेंगरे यांनी केली आहे. बक्षीस समिती खंड 2 मध्ये जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचा वेतन श्रेणीत अन्याय झाला असून तो दुरुस्त करण्यात यावा, तसेच जुनी पेन्शन देण्याच्या मागणीसाठी जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीने निदर्शने करण्यात आली. बक्षीस समितीने जारी केलेला अहवाल खंड 2 मध्ये जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांवर अन्याय झाला. या समितीच्या खंड 2च्या शिफारशीतून 7वा वेतन आयोग आणि यापूर्वीच्या वेतन आयोगामध्ये वेतन श्रेणीत राहिलेल्या त्रुटी दूर होतील अशी अपेक्षा कर्मचाऱ्यांची होती. मात्र पुन्हा एकदा कर्मचाऱ्यांच्या पदरी निराशाच पडली आहे. फेब्रुवारी 2023 मध्ये जिल्हा परिषदेतील वरिष्ठ सहाय्यक या संवर्गास महसूल विभागातील अव्वल कारकून संवर्गाप्रमाणे वेतन स्तर मंजूर करण्याची मागणी करण्यात आली होती. जिल्हा परिषदेच्या वरिष्ठ सहाय्यकांना महसूल विभागातील अव्वल कारकून वेतन स्तर देणे उक्त दरार नाही असे समितीचं मत आहे. राज्य वेतन सुधारणा समितीने शिफारस नाकारून कर्मचाऱ्यांवर अन्याय केला असून तो दूर करण्यात यावा, तसेच 2005 नंतरच्या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याची मागणी आहे, परंतु त्याकडे दुर्लक्ष केलं जात असल्याच्या कारणांमुळे जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीने निदर्शने करण्यात आली.